नमस्कार, मी कादंबरी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय झालं माहिती आहे का, जर रविवारचा बाजार असतो त्या बाजारातून भरपूर साऱ्या भाज्या आणत असते आणि फ्रीज कसा लावत असते एकदम साध्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करत आहे. तर बघू शकता बाजारातून मी आमच्या गावचा बाजार जो आहे ना तर प्रत्येक रविवारी असतो. आज जरी रविवार असला तरी हा व्हिडिओ शूट करून एक आठवडा झाला आहे बरं का. त्यामुळे गेल्या रविवारी मी ह्या सर्व भाज्या आणल्या होत्या. आता पावसाळा आहे म्हटलं तुम्हाला माहिती आहे की गावाकडे पालेभाज्या खूप असतात. तर कोथिंबीर आणि इथे मी मेथी देखील आणली होती. त्याचबरोबर बटाटा, पावटा, टोमॅटो आणि ही आपली डाळ आहे घेवड्याची. तर आठवड्यातून एक दिवस का होईना मी पूर्ण फ्रीज माझा जो आहे त्या क्लीन करत असते आणि मग भाज्या लावत असते. आता सर्व भाज्या ज्या आहेत त्या मी सेपरेट करत आहे, जेणेकरून त्या ठेवायला देखील सोप्या पडतात. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता ह्या दिवसामधील पावटा हा देशी नसतो, पण हा देखील पावटा छान लागतो तसा खायला. पण गावाकडच्या माणसांना माहिती आहे ना, देशी पावट्याची चव दुसऱ्या पावट्याने येत नाही. त्यामुळे ते म्हणतात की त्या सीझनमधलेच पावटे खायला चांगले असतात. पण आमच्या ह्यांना मला पावटा खूप आवडतो, त्यामुळे मी प्रत्येक सीझनमध्ये पावटा दिसला तर त्या घेतेच. त्याचबरोबर इथे तुम्ही मक्याचे कणसं जे असतात त्याचे म्हणजे सोललेले दाणे असतात ते देखील होते बाजारामध्ये, त्यामुळे मी ते स्वीटकॉर्नचे दाणे देखील आणले होते. बघू शकता फ्रीजची काय हालत झाली आहे. तर चला आता फ्रीज साफ करूया. तर वरच्या कप्प्यामध्ये ना मी सर्व प्रकारचे मसाले वगैरे ठेवत असते. तर एवढा सारा मसाला आणि ह्या सर्व भाज्या इथे आहेत. मसाला म्हणजे फक्त मसाला नाही आहे बरं का, काही काही कडधान्य, डाळी वगैरे पण मी त्याच्यामध्ये ठेवते. कारण बाहेर जर ठेवल्या तर त्यांना काय होतं, भुंगे लागतात आणि ते किडे लागल्यामुळे काय होतं की लवकर म्हणजे बाहेर आपली जी डाळी आहेत त्या खराब होतात. मग काही काही अशा डाळी आहेत ज्या थोडं थोडंच असतात आमच्याकडे, कारण आम्ही दोघंच असल्यामुळे जास्त सामान मी भरून ठेवत नाही. आता मिरच्या ज्या आहेत ते अशा पद्धतीने देठे काढून ते ठेवले ना की मिरच्या जास्त दिवस टिकतात. अशी देठ काढून कोणत्याही प्लास्टिकच्या डब्यामध्ये आपण स्टोअर करू शकतो मिरच्या.
तर बघू शकता मी फ्रीज छान स्वच्छ साफ करून घेतला. तर चला आता सर्व फ्रीज लावून घेऊया. तर जसं की मी मगाशी सांगितलं, वरच्या कप्प्यामध्ये मी सर्व मसाले वगैरे ठेवत असते. तर मसाले आपण ठेवून घेऊ. तुमच्याकडे काही वेगळ्या टिप्स असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आता मसाले वगैरे लावून झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये भाज्या वगैरे सर्व लावून घेते. मधल्या कप्प्यामध्ये बघू शकता गायींची जी औषधे वगैरे आहेत ती लावलेली आहेत. त्याचबरोबर ओ आर एस वगैरे जे आहेत, खडे मसाले आहेत ते तिथे ठेवलेले आहेत. खालच्या कप्प्यामध्ये डाळी वगैरे कडधान्य आहेत आणि मधल्या कप्प्यामध्ये खोबरे आणि लिंबू ठेवलेले आहे. त्याचबरोबर इकडे बघू शकता काचेच्या ह्याच्यामध्ये पावटा मी पिशवीमध्ये भरलेला आहे. खाली मिरच्या आहेत, त्याच्या खाली शेंगदाणे वगैरे भाजलेले आहेत किंवा भाजी वगैरे शिल्लक राहिलेली ती ठेवलेली आहे. असा फ्रीज लावला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.